नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे, किसान मंच यूट्यूब चॅनल मी आपला हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, संत्र्यावरती आपण आधीचे व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आता आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पाणी दिल्यानंतर आपल्याला पहिला फवारा कितव्या दिवशी घेतला गेला पाहिजे, सोबतच त्यामध्ये कोणते औषध वापरले गेले पाहिजे जेणेकरून आपल्या संत्रा पिकाला ते पोषक ठरतील व आपल्या संत्रा फुटीसाठी आपल्याला ते मदत करते. शेतकरी मित्रांनो, तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता जो पण आपण पहिला फवारणा घेणार आहे हा पाणी दिल्यावरती आठ ते बारा दिवसाच्या दरम्यान आपल्याला हा फवारा घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय वापरायचं आहे, याच्यामध्ये आपण लक्षात घ्या की आपल्या संत्र्यामध्ये बरेचसे पानं पिवळे झालेले दिसतात, त्यामध्ये काय राहतो, थोडाफार माईटचा अटॅक वगैरे होऊन जातो, त्यावेळेस नवती नि निघालेली नसते, त्यामुळे आपल्याला सायल्याची इतकी भीती नसतात, ते जे माईट्स वगैरे राहतात त्याला कंट्रोल करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कोणतं मायटीसाईड किंवा बरेचसे जे शेतकरी आहे ते मारतात, त्याच्यामध्ये रोगरसारखं जे आहे जे थाय डायमिथॉईट हे आपण त्याच्यामध्ये मारतो. हे तर झालं कीटकनाशक. सोबतच नंतर महत्त्वाचं राहते शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला झाड इतके दिवस आपण तळण देत राहतो, त्याच्यामुळे झाड सुस्त अवस्थेत पडते. त्या सुस्त अवस्थेतून त्याला बाहेर निघण्यासाठी जेव्हा त्याचे डोळे फुगतात आपल्याला ते बाहेर निघण्याकरिता त्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागते, एखादं स्टिम्युलंट वापरावं लागते. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तुम्ही स्टिम्युलंट वापरू शकता. मी चार पाच प्रकारचे तुम्हाला स्टिम्युलंट सांगतो, जसं की तुम्ही त्याच्यामध्ये फॅन्टॅक प्लस घेऊ शकता किंवा ॲम्बिशन घेऊ शकता किंवा इजी स्टीम घेऊ शकता. यापैकी कोणतंही तुम्ही चांगल्या प्रकारचं स्टिम्युलंट वापरू शकता जेणेकरून आपल्या झाडामध्ये नवती बाहेर निघण्यास सुरुवात होणार शेतकरी मित्रांनो. सोबतच आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला झिंक वापरायचं शेतकरी मित्रांनो. झिंक हे आपल्याला फ्लॉवरिंग बुस्टिंगसाठी चांगला मदत करते, त्यामुळे झिंक हे वापरणं जरुरी आहे. सोबतच एक साधं बुरशीनाशक, ज्याच्यामध्ये तुम्ही बावीस टीन घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही साप पण वापरू शकता. अशा प्रकारे आपल्या संत्र्यावरती आपल्याला पहिला फवारा घ्यायचा आहे, तो पण आठ ते बारा दिवसानंतर. त्याच्यामध्ये कीटकनाशक स्टिम्युलेट करायसाठी एक स्टिम्युलंट, सोबत त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि झिंक झिंक हे आपल्याला नक्की वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे मी आपल्या संत्रा बागामध्ये संपूर्ण नियोजन तुम्हाला सांगणार आहे. तर जर का आपण संत्रा उत्पादक असाल तर या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि जर का तुमच्या काही शंका निशंका असतील तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये कमेंट करून पण मला विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर का माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.